Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक वर्चस्ववादातून गोळीबार करणारा मुख्य आरोपी विकी वाघ जेरबंद, गुंडाविरोधी पथकाची कामगिरी. वर्चस्ववादातून जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने गोळीबार करणारा मुख्य आरोपी विकी उत्तम वाघ यास गुंडाविरोधी पथकाने वणी परिसरातून अग्निशस्त्रासह जेरबंद केले आहे. या कारवाईमुळे पंचवटी परिसरात झालेल्या धक्कादायक गोळीबार प्रकरणातील मुख्य आरोपी अखेर पोलिसांच्या जाळ्यात अडकलाय. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक सतरा सप्टेंबर रोजी रात्रीच्या सुमारास राहुलवाडी पंचवटी येथे सागर विठ्ठल जाधव हा व्यक्ती आटोक्यावर बसलेला असताना पूर्ववैमनस्य व वर्चस्ववादातून विकी वाघ व त्याच्या साथीदारांनी जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने त्याच्यावर गोळीबार केला. या गोळीबारात गोळी सागर जाधव याच्या डाव्या डोळ्याखाली लागून डोक्यात घुसली, त्यामुळे तो गंभीर जखमी झाला होता. या प्रकरणी फिर्यादी गणेश माधव वाघमारे यांच्या तक्रारीवरून पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. वरिष्ठांच्या आदेशानुसार गुंडाविरोधी पथकाने आरोपीचा शोध सुरू केला. त्यानंतर गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की आरोपी विकी वाघ हा दिंडोरी तालुक्यातील वणी परिसरात येणार आहे. माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्या नेतृत्वाखाली पथकाने सापळा रचला. चार ऑक्टोबर रोजी दुपारच्या सुमारास लखमापूर फाटा कोशिंबे रस्ता येथे विकी वाघ हा पल्सर मोटरसायकलवरून जाताना दिसला. पोलिसांनी पाठलाग करून त्यास ताब्यात घेतले. तपासादरम्यान त्याच्याजवळून देशी बनावटीचे पिस्तूल, एक जिवंत काडतूस, बजाज पल्सर मोटरसायकल क्रमांक एम एच जे आर ब्याऐंशी एकोणवीस असा एकूण एक लाख दहा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. अटक केलेला आरोपी विकी उत्तम वाघ, राहणार मायको हॉस्पिटलजवळ, पारस मेडिकल शेजारी, फुलेनगर, पंचवटी, नाशिक यास पुढील तपासासाठी पंचवटी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. या कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस नाईक मल्हार मंगल गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील लाडके, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, कल्पेश जाधव, घनश्याम महाले, दयानंद सोनवणे, सुनीता कवडे यांनी विशेष सहभाग नोंदविला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
दिनांक सतरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी पंचवीस पंचवटी पोलीस ठाण्यात येथील राहुलवाडी पंचवटी येथे विकी वाघ या इसमाने सागर जाधव या इसमावर वर्चस्व वादा वादातून गोळीबार केला होता. सदरची गोळी सागर जाधव याच्या डोळ्याच्या खाली लागून डोक्यात घुसून गंभीर जखमी केली होती. म्हणून फिर्यादी नामे योगेश माधव वाघमारे याच्या फिर्यादीवरून पंचवटी पोलीस ठाणे येथे चारशे चव्वेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम एकशे नऊ पंचावन्न तीन पाच सह भारतीय हत्यार कायदा तीन पाच व महाराष्ट्र पोलीस कायदा एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्यामध्ये आतापर्यंत चौदा आरोपी अटक केला असून गुन्ह्यातील मुख्य आरोपी हा गोळीबार करणारा मुख्य आरोपी विकी वाघ हा अद्यापर्यंत फरार होता. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथकास आदेशित केले होते की सदरचा मुख्य आरोपी हा तात्काळ अटक करावा. त्यानुसार आम्ही मुख्य आरोपीचा शोध घेत असताना मुख्य आरोपी हा गुन्ह्यातील मोटर वापरलेली मोटरसायकलवर अहिल्यानगर, पुणे, औरंगाबाद व इतर ठिकाणी असा फिरस्ता होता. त्यामुळे त्याचा शोध लागत नव्हता. परंतु काल दिनांक तीन दहा दोन हजार पंचवीस रोजी गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार राजेश राठोड यांना माहिती मिळाली की सदरचा आरोपी हा वणी परिसरात येणार आहे व तो गुजरातला जाऊ शकतो किंवा वणी परिसरात मित्राकडे जाऊ शकतो वणी परिसरात. त्यानुसार सदरची माहिती आम्ही माननीय डीसीपी क्राईम श्री किरणकुमार चव्हाण व माननीय एसीपी क्राईम श्री संदीप मिटके सर यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक तीन दहा दोन हजार पंचवीस रोजी वणी परिसरात गेलो. सदर ठिकाणी आम्ही दोन पथके तयार केली. एक पथक श्रेणी पी एस I Gunjal यांच्या नियंत्रणाखाली वणी गावात ठेवलं आणि एक पथक माझ्यासोबत लखमापूर फाटा या ठिकाणी आम्ही होतो. सदर आम्ही रात्री व आज दुपारपर्यंतही त्या ठिकाणी दुपारी आम्हास एक मोटरसायकलवर एक जोरात जाताना इसम दिसला व तो इसम हा विकी वाघ असल्याची आमची खात्री झाली. त्यानुसार माझ्यासोबत असणारे पोलीस अंमलदार प्रदीप ठाकरे, विजय सूर्यवंशी, राजेश राठोड, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, कल्पेश जाधव अशांनी आम्ही आमच्या सरकारी वाहनाने त्याचा पाठलाग करून कुशिंबी गाव या ठिकाणी एक चौफुली चौफुली रस्ता असतो त्या ठिकाणी आम्ही त्यास अडवले, त्यास ताब्यात घेतले. त्याच्या ताब्यातून मोटर त्याची motorcycle Bajaj Pulsar M H पंधरा जे आर ब्याऐंशी एकोणीस व त्यांनी गुन्ह्यात वापरलेले देशी बनावटीची पिस्टल की ज्यामधून त्यांनी दोन गोळ्या फायर केल्या होत्या ते हत्यार आम्ही त्याच्याकडून पंचनामा करून जप्त केले. असे एकूण एक लाख दहा हजार रुपयाचा मुद्देमाल आम्ही जमा केला. वणी पोलीस स्टेशनला नोंद करून त्याला नाशिक येथे आणून पुढील तपास कामी ही पंचवटी पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल.